लग्नाच्या आदल्या दिवशी या वरासोबत अत्यंत हृदयद्रावक घडलेला आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी या वराचा कसा मृत्यू झालेला आहे पहा. आणि तुम्ही जर गावात राहत असाल तर शेवटी व्हिडिओच्या शेवटी ती गोष्ट नक्की लक्षात ठेवा. मंगळवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी ही घटना उघडकीस आली. बोहल्यावर चढण्यापूर्वीच त्याच्यावर काळाने झडप घातल्यामुळे भडगावसह गडहिंग्लज परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भडगाव येथील सचिन याचे दहावीपर्यंत शिक्षण झाले होते. काही वर्षापूर्वी त्याच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे मिळेल ते काम करून घरच्यांना हातभार लावत होता. म्हणजेच की तो अत्यंत कष्टकर कष्टकरू मुलगा होता. अलीकडे तो गावातील एका काजू कारखान्यात कामाला जात होता. तेथील काम कमी झाल्यामुळे तो सध्या रंगकामासाठी मजुरीला जात होता. रविवारी दिनांक सव्वीस जानेवारी रोजी त्याचा विवाह होता. त्यामुळे घरात लग्नाची तयारी सुरू होती. शनिवारी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळपासून त्याचे डोके दुखत होते. दुपारी बहिणीला चुलत्याच्या घरी सोडून तो घरातून बाहेर पडला. रात्री उशीरपर्यंत तो घरी न परतल्यामुळे घरच्यांनी पै पाहुणे, नातेवाईक व मित्रमंडळींकडे शोधाशोध केली, परंतु शोध न लागल्यामुळे तो बेपत्ता झाल्याची वर्दी पोलिसात देण्यात आली. दरम्यान मंगळवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी गावातील एका विहिरीत विहिरीतील पाण्यात त्याचा मृतदेह तरंगताना आढळून आला. त्याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. त्याचा भाऊ सागर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसात घटनेची नोंद झालेली आहे. तर या सर्व घटनेमध्ये असं झालं होतं की त्याचा पाय घसरून तो विहिरीत पडल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. विवाह असल्यामुळे घरी तयारी सुरू होती, मात्र विवाहाच्या आदल्या दिवशी दुपारी घरातून बाहेर पडला आणि सचिनचा मृतदेह विहिरीत आढळून आला. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला पोहता आलं पाहिजे.